कसगाव, कसगाव.
500 देवा ना, 500 देवा ना.
अरे केनी गाडी नाना त्यात.
केनी गाडी आहे दादा.
गाडी ती.
कर लवकर. एवढं बी नाही, 100 तरी कर. आमनी इज्जत 50 नाही का?
नाही दादा.
अरे 50.
हो दादा, प्रत्येक टाइमला देतच आम्ही.
100 कर, 100 कर, नंतर व्यापारीकडे दिल्या. कर लवकर.
नाही हो, व्यापारी देत नाही दादा.
500 नोट या सुट्टाले. गेले.
अ सोमाभाऊ, 50 दे, 50 दे ना दादा, आम्ही प्रत्येक टाइमला देतच ना. हा.
कर लवकर. अरे 500 परत सुट्टा लेणार रे.
आमना वाटा माझे.
कर लवकर, कर.
सुट्टा नाहीत ना.
ते सोशल मीडियामध्ये परवापासून एक जळगावमध्ये एक व्हिडिओ व्हायरल होत होत्या. ती व्हिडिओ आमच्यापर्यंत आलेला आहे आणि त्याच्यानंतर त्यांच्या प्रथमदर्शनी प्रिलिमिनरी एन्क्वायरी करण्यात आलं. ती व्हिडिओ पाचोरा पोलीस स्टेशन हद्दीतला आहे ते असं माहिती पडलेलं आहे. ती व्हिडिओ पाचोरा भडगाव रस्त्यावरची आहे आणि त्याच्यामध्ये जे 50 रुपये पैसे घेत असताना दिसणारे एक कर्मचारी आहे, त्याचं नाव आहे पवन पाटील, यांना सस्पेंड करण्यात आले आहे आणि त्याच्यासोबत आणखीन दोन कॉन्स्टेबल ते कारवाई करताना दिसत आहेत. म्हणजे त्यांचंही एक संशयास्पद भूमिका असल्यामुळे त्या दोघांना देखील आम्ही सस्पेंड करण्यात आलेलं आहे आणि ही जे प्रिलिमिनरी एन्क्वायरी आहे SDPO Pachora येरुलेनकडे देण्यात आलेलं आहे.
म्हणजे एकूण तीन कर्मचारी?
एकूण तीन कर्मचाऱ्यांना सस्पेंड करण्यात आलेलं आहे.